मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात आणि जेव्हा अधिक मास असतो त्यावेळेस दोन एकादशी या येतात आणि दर पौर्णिमेच्या अगोदर चार दिवस अगोदर एकादशी येते आणि अमावस्येच्या अगोदर देखील चार दिवस अगोदर एकादशी येत असते. म्हणजे महिन्यातून पंधरा दिवसाला एकादशी येते कृष्ण पक्षामध्ये आणि शुक्ल पक्षामध्ये. तर अनेक जण दोन्ही एकादशी करतात, म्हणजे भरपूर जण असे आहेत की दोन्ही एकादशीचं व्रत करतात. त्यापैकी मी देखील येते, आम्ही देखील दोन्ही एकादशीचं व्रत करतो. परंतु आता जे एकादशीचं व्रत करू शकत नाही काही कारणामुळे, मग ते आवर्जून आश ज्या दोन मोठ्या एकादशी येतात, आषाढी आणि कार्तिकी, त्या एकादशीचं व्रत नक्की करण्याचा प्रयत्न करतात. सहा जुलैला आहे आषाढी एकादशी आणि त्या दिवसापासून चातुर्मासाची देखील सुरुवात होत असते. या एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रिस्त होतात आणि ते कार्तिक एकादशीलाच त्यांच्या निद्रेतून ते जागे होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीचं व्रत कसं करायचं आहे, त्यानंतर आषाढी एकादशीचं व्रत करायला कुणाकुणाला चालणार आहे, ज्यांचे औषध गोळ्या चालू आहेत त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत कसं करावं, ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत कसं करावं आणि त्यांना एकादशीचं व्रत हे सुरू करायचं आहे, म्हणजे ज्यांनी आत्तापर्यंत एकादशीचं व्रत कधीही केलेलं नाही त्यांना एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे, त्यांनी एकादशीचं व्रत सुरू कसं करावं, ज्यांना एकादशीचं व्रत हे थांबवायचं आहे त्यांनी काय करावं आणि एकादशीच्या व्रताच्या दिवशी समजा तुम्हाला पिरियड वगैरे आला तर मग काय करायचं आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदर आपण एकादशीच्या व्रताचं महत्त्व बघूया की एकादशीच्या व्रताचं महत्त्व एवढं का आहे. आपल्या शास्त्रामध्ये एकादशीच्या व्रताचं खूप महत्त्व सांगितलं आहे. जो व्यक्ती एकादशीचं व्रत करेल त्याला त्या व्यक्तीला मानसिक समाधान लाभते, त्यासोबतच आपले आरोग्य देखील चांगलं राहते. त्यामुळे शरीराच्या दृष्टीने देखील एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वाचं आहे. एकादशीचं व्रत जो व्यक्ती करतो त्याच्या आयुष्यामध्ये सर्व सुखसंपन्न तो व्यक्ती होतो, आयुष्यमान होतो, धनवान होतो. काही पापकर्म आहेत त्या पापांपासून देखील मुक्ती मिळते. आणि एकादशीचं व्रत एवढं महत्त्वाचं आहे की सध्या आपण जीवन जगत असताना देखील आपल्याला एकादशीचं व्रताचं पुण्य मिळते, त्यासोबतच आपण गेल्याच्या नंतर देखील एकादशीचं व्रताचं पुण्य आपल्याला जन्मोजन्मी मिळत असते. त्यामुळे एकादशीचं व्रताचं खूप महत्त्व आहे. ही झाली आध्यात्मिक माहिती. सायंटिफिकली जर का आपण बघितलं तर रिसर्च देखील खूप झालेले आहेत, फास्टिंगवरती रिसर्च झालेले आहे, त्यामुळे देखील एकादशीचं व्रत हे करणं खूप महत्त्वाचं आहे. जो व्यक्ती उपवास पकडतो म्हणजेच लंघन करतो त्या त्याचं आरोग्य चांगलं राहते. त्यामुळे एकादशीचं व्रत तुम्ही करत नसाल तर आवर्जून तुम्ही एकादशीच्या व्रताला सुरुवात करा, म्हणजे आपल्याला आध्यात्मिक फायदे मिळणार आहेत, त्यासोबतच आपल्या शरीराशी निगडीत देखील चांगले फायदे आपल्याला मिळणार आहेत, आपलं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे. त्यामुळे एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत एकादशीचं व्रत सुरू केलं नसेल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून देखील तुम्ही तुमच्या व्रताची सुरुवातही करू शकता. त्याचा उपवासच मुळात आपल्याला हा दशमीपासून करायचा असतो आणि एकादशीचा उपवास हा आपल्याला नॉर्मल आपण जसं उपवास सोडतो की सकाळी आपण उपवास करतो, दिवसभर आपण उपवास करतो आणि संध्याकाळी आपण उपवास सोडतो, तसा आपल्याला उपवास सोडायचा नसतो. म्हणजे दशमी, एकादशी आणि द्वादशी हा तीन दिवसाचा आपल्या एकादशीचं हे व्रत असते. त्यामुळे दशमीच्या दिवशी अगोदर आपल्याला सूर्यास्त व्हायच्या आतच खाऊन घ्यायचं असते. सूर्यास्त झाल्याच्या नंतर आपल्याला काही खायचं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला एकादशीचं व्रत करायचं आहे, आपल्याला नामस्मरण करायचं आहे, भगवंत भक्ती करायची आहे. तुम्हाला कुठलं पारायण करायची इच्छा असेल ती पारायण देखील तुम्ही एकादशीच्या दिवशी करू शकता. जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. सकाळी लवकर उठा आणि भगवंत भक्तीसाठी थोडा तरी वेळ एकादशीच्या दिवशी काढा. त्यानंतर एकादशीचा उपवास म्हणजे आपल्याला द्वादशीलाच उपवास हा सोडायचा असतो. एकादशीच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त उपवास करायचा आहे, लंघन करायचं आहे. म्हणजे तुम्ही फळं खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, परंतु कुठल्या तरी एका म्हणजे सकाळी तुम्ही दिवसभर जर तुम्ही फळं फळं खाल्ले तर खूप चांगलं आहे. आणि संध्याकाळच्या वेळी मग आता आपल्याला समजा झोप येत नाही किंवा आता भूक लागते पोटामध्ये, तर मग तुम्ही त्यावेळेस तुम्ही फराळ करून घेऊ शकता. परंतु ते सुद्धा लवकरात लवकर म्हणजे सात किंवा आठच्या अगोदर तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास आपला सोडायचा असतो, म्हणजेच आपल्याला पारणंही करायचं असतं. त्यामध्ये देखील आपल्याला अन्न म्हणजे दशमीच्या दिवशी देखील अन्न आपल्याला साधंच घ्यायचं आहे. आपल्याला साधंच अन्न ग्रहण करायचं आहे. म्हणजे तेलकट बेसनाचे पदार्थ किंवा राजमा हे सगळे जे पदार्थ आहेत हे जड पडतात, त्यामुळे दशमीच्या दिवशीच आपल्याला साधं जेवण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी तर अर्थात आपण फराळाचे पदार्थ किंवा फळं खाऊनच आपल्याला एकादशीचा उपवास करायचा आहे. ते किंवा एक किंवा दोन टाईमच खायचं आहे, जास्त खाऊ नका, कारण एकादशीचं व्रत करतो आहे आपण तर त्याचा देखील फायदा झाला पाहिजे, आपल्याकडून उपवास हा घडला पाहिजे. आणि ज्या दिवशी आपल्याला उपवास सोडताना देखील साधंच अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजे वरण भात भाजी पोळी असे पदार्थ घ्यायचे आहे. म्हणजे आदल्या दिवशी उपवास झाला म्हणून दुसऱ्या दिवशी आपण खूप तावाने खातो किंवा ऑइली पदार्थ आपण खातो, ते प्रिफर न करता साधं अन्न आपल्याला घ्यायचं आहे, कारण की आदल्या दिवशी आपला उपवास झालेला आहे आणि आपल्या शरीर देखील त्या मोडमध्ये गेलेलं असते, त्यामुळे जास्त आपल्या शरीरावरती भार न देता साधंसुधंच आपल्याला जेवण करायचं आहे. नंतर एकादशीच्या दिवशी आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यामध्ये आवर्जून तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीपत्र हे आदल्याच दिवशी आपण तोडून ठेवायचे आहे. कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडू नये, त्यामुळे आदल्याच दिवशी आपल्याला तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवताना आवर्जून त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र हे ठेवायचे आहे. नंतर ज्यांना एकादशी सुरुवात करायची आहे, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही कधी एकादशीची सुरुवात केली नाही, उपवासाची सुरुवात केली नाही, त्यांनी आषाढी एकादशीपासून देखील तुम्ही तुमच्या उपवासाची सुरुवात करू शकता किंवा जी उत्पन्न एकादशी येते त्या एकादशीपासून देखील तुम्ही तुमच्या एकादशीच्या व्रताला सुरुवातही करू शकता. आणि ज्यांना एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे त्यांना त्यांनी काय करायचं आहे, म्हणजे आता वयस्कर झाले आहेत, एकादशीचं व्रत आता होत नाही, गोळ्या औषधं चालू आहेत, काहीतरी शारीरिक त्रास आहे, त्यामुळे एकादशीचं व्रत हे स्टॉप करायचं आहे. तर मग अशा वेळी एकादशीचं व्रताचं कुठलंही उद्यापन नाही, तुम्ही तुमचं एकादशीचं व्रत हे थांबवू शकता. तुम्ही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये वगैरे जाऊन तुम्ही जवळपास कुठे विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा घरी तुमच्या आपल्या देवघरामध्ये विठ्ठल असतो तिथे तुम्ही भगवंतासमोर उभं राहून तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सांगू शकता आणि तुम्ही त्या दिवसापासून तुम्ही तुमचं एकादशीचं व्रत हे स्टॉप करू शकता. त्याला वेगळं काही असं उद्यापन नाही. परंतु भरपूर जण एकादशीचं व्रत हे सोडत नाहीत, म्हणजे असं आहे तोपर्यंत एकादशीचं व्रत करतात. कारण की एकादशीचं व्रत हे एवढं पुण्यदायक आहे की आपण जिवंत असताना देखील आणि आपण गेल्याच्या नंतर देखील जन्मोजन्म एकादशीच्या व्रताचं पुण्य फळ हे आपल्यासोबत असते. त्यामुळे आवर्जून एकादशीचं व्रत हे करावं. परंतु आता प्रत्येकाचं शरीर स्वास्थ्य हे वेगवेगळं असते, प्रत्येकाचं श-, प्रत्येकाची सहन करण्याची कॅपॅसिटी वेगवेगळी असते. त्यामुळे तुमच्या का एकादशीचं व्रत करणं हे होत नसेल तर तुम्ही तुमचं एकादशीचं व्रत हे थांबू देखील शकता. व्रत हे कोणीही करू शकतं, म्हणजे अगदी छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत आषाढी एकादशीचा उपवास हा आवर्जून करतात. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की आता चोवीस एकादशीचं व्रत ज्यांच्याकडून करणं होत नाही, परंतु ते वर्षातल्या दोन मोठ्या एकादशी येतात, आषाढी आणि कार्तिकी, हा उपवास आवर्जून करतात. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आषाढी एकादशीचा उपवास करतात. म्हणजे आमच्याकडे तर मी अगदी लहानपणापासून एकादशीचा उपवास करते आणि आता माझ्या मुलांना देखील आम्ही दोघं करत असल्यामुळे त्यांना देखील तसं सवय लागली आहे की एकादशीचा उपवास हा करायचा, म्हणजे त्यांच्याकडून तो घडतो. ज्या गर्भवती स्त्री आहे त्यांनी आषाढी एकादशीचा उपवास करावा की नाही करावा? तुम्हाला जर का सहन होत असेल तर तुम्ही आवर्जून आषाढी एकादशीचा उपवास करा, परंतु आता तुम्हाला सहन होणार नाही तर मग तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास करू नका. मग आता समजा खूप कंडिशन कोणाकोणाची, प्रत्येकाचे मूड स्विंग होत असतात, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असते, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असते, प्रत्येकाला प्रेग्नन्सीमध्ये वेगवेगळा त्रास हा होत असतो. तर कुणाला अन्न पचते, कुणाला अन्न पचत नाही. तर तुम्ही तुमच्या शरीराची अवस्था बघून तुम्ही ठरवा की तुम्हाला उपवास करायचा की नाही करायचा. तुमच्याकडून जर का खाऊन पिऊन आषाढी एकादशीचा उपवास करणं होत असेल तर तुम्ही आवर्जून मग आषाढी एकादशीचा उपवास करा. नाहीतर मग एक, एक वर्ष जर उपवास ना-, नाही केला तर काही होत नाही, मग पुढच्या वर्षी तुम्ही तुमचा उपवास हा कंटिन्यू करू शकता. आता अजून एक प्रश्न अस उभा राहतो की आषाढी एकादशीचा उपवास करताना पिरियड वगैरे आला त्या दिवशी, समजा पिरियडमध्ये असेल तर मग काय करावं, किंवा पिरियड चालू आहे तर मग अशा वेळी काय करावं? तर मग तुम्ही फक्त उपवास करा, पूजा करू नका, उपवास पकडायचा. आणि जे काही आता घरातल्या आता जर तुमची जर का जॉईंट फॅमिली असेल तर खूप चांगलं आहे, मग तुम्हाला उपवासाचे पदार्थ देखील तुम्हाला बनवून द्यायची गरज राहणार नाही किंवा घरातल्या व्यक्तींना मग कुठे तुम्हाला शिवाशिव करायची गरज पडणार नाही. परंतु घरामध्ये आपण एकटी स्त्री आहोत तर मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला बनवून द्यावं लागते. मग तुम्ही नैवेद्यासाठी बाहेरून काहीतरी पदार्थ घेऊन या, नैवेद्य दाखवा विठ्ठलाला आणि मग तुम्ही बाकीच्यांना तसं मग तुम्ही खायला देऊ शकता. तसं पाहिलं तर आपल्या याच्यामध्ये सांगितलंच आहे की चार दिवस हे पाळायचे, परंतु आता सिंगल फॅमिली आहे, न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आपण तशा गोष्टी करू शकत नाही किंवा त्या शक्य होत नाही, मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला करावंच लागते. तुम्ही उपवास करा, तुम्ही तुमचं व्रत कंटिन्यू करा, जसा सगळेजण उपवास करतात तसंच करा, फक्त देवाची पूजा मग आपल्याला करता येणार नाही. नामस्मरण तुम्ही करू शकता, नामस्मरण करायला काही हरकत नाही, चालता बोलता आपण नामस्मरण तर करू शकतो. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहे, म्हणजे आषाढी एकादशीच्या उपवासाला काय चालत नाही हे देखील खूप महत्त्वाचं आहे की जे उपवास करणार आहेत ते तर अर्थात काही गोष्टी आपण ज्या उपवासाला चालतात किंवा फळं खाऊनच आपण उपवास करतो, परंतु जे उपवास करणार नाही मग त्यांनी किंवा घरात आता एखादी आजारी व्यक्ती आहे, मग अशा कंडिशनमध्ये देखील आपल्याला काहीतरी बनवून द्यावं लागते. तर आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे कुठल्याच एकादशीच्या दिवशी तांदूळ खायचे नाही. म्हणजे उपवास आहे ते तर ऑब्वियस खाणार नाही, परंतु ज्यांना उपवास नाही त्यांना देखील तांदूळ हे द्यायचं नाही. म्हणजे आता छोटं मुलं आहे, मग आपण वरण भात करतो, अशा वेळी मग कुठलेच तांदूळाचे पदार्थ तुम्ही छोट्या मुलांना देखील देऊ नका, कारण की एकादशीच्या दिवशी तांदूळ हे खात नाही, तांदूळाने बनवलेले कुठलेच पदार्थ हे खात नाही, ते वर्ज्य असतात. फक्त जगन्नाथपुरीलाच तांदूळ हे खाल्ले जातात. तर त्यामागचं कारण असं आहे की तांदूळ न खाण्यामागचं कारण असं आहे की तर महर्षी मेधा जे होते त्यांनी मातृशक्तीच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी एकादशीच्या दिवशी त्यांचा देह हा त्याग केला होता आणि त्यांचा देह हा पृथ्वीवरती पडला होता आणि एकादशीच्या दिवशी तांदूळ उगवले होते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी महर्षी मेधांचं मांस खाल्ल्यासारखं किंवा रक्त खा खाल्ल्यासारखं होते, त्यामुळे देखील तांदूळ हे खात नाही. त्यामागचं हे एक आध्यात्मिक कथा आहे, त्यामुळे देखील तांदूळ हे खात नाही. आणि त्यामागचं सायंटिफिक रिझन असं आहे की सायंटिफिकली जर का आपण बघितलं, शास्त्रीयदृष्ट्या जर का आपण बघितलं, तर तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप असते आणि पाण्यावरती चंद्राचा प्रभाव असतो. त्यामुळे आपण जर का एकादशीच्या दिवशी तांदूळ खाल्ले तर त्यामुळे आपलं मन हे विचलित होऊ शकते. त्यामुळे तांदूळ हे एकादशीच्या दिवशी वर्ज्य करतात, खात नाही, हे त्यामागचं रिझन आहे. तांदळापासून बनलेले किंवा तांदूळ भात या व्यतिरिक्त तुम्ही बाकीचे पदार्थ तुम्ही बनवून देऊ शकता. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये, तुळस तुळस आदल्या दिवशीच तोडून ठेवावी. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. तुळस जर का खूप सुकत वगैरे असेल तर तुम्ही तुळशीच्या मुळाशी थोडंसं पाणी, अगदी तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीचं देखील व्रत असते, तुळस ही हरिप्रिय असते, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालणं हे वर्ज्य असतात. तर हे साधे सोपे नियम आहेत एकादशीच्या व्रताचे आणि हे नियम पाळून आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत करायचं आहे. तर ज्यांच्याकडून शक्य आहे त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत नक्की करा. किंवा आत्तापर्यंत तुम्ही कुठलीही एकादशी करत नसाल, म्हणजे एकादशीच्या व्रताला सुरुवात केली नसेल, तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ज्या वर्षातल्या चोवीस एकादशी येतात त्या व्रताची देखील तुम्ही सुरुवात करू शकता. आणि मी तर म्हणेल की तुम्ही आवर्जून आषाढी एकादशीपासून तुमच्या व्रताची सुरुवात करा, एकादशीच्या व्रताची, कारण एकादशीच्या व्रतासारखं पुण्य नाही. तुम्ही कुठलं जरी व्रत नाही केलं आयुष्यामध्ये, कुठलंच व्रत वैकल्य नाही केलं आणि फक्त एकादशीचं व्रत जरी केलं तर संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. एवढं महत्त्व एकादशीचं आहे, एवढी शक्ती एकादशीच्या तिथीमध्ये आहे. एकादशीच्या व्रताचे आध्यात्मिक फायदे आहेत, तसे आपल्या शरीरासाठी देखील फायदे आहेत. फास्टिंग या विषयावरती नोबेल प्राईज मिळाले आहे. म्हणजे आता आपल्या भारतामध्ये आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला अगोदर एकादशीचं व्रत दिलेलंच आहे, त्याचे फायदे देखील आपल्याला सांगितले आहे, शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्याचप्रमाणे आता जे बाहेरच्या देशातले आहेत त्यांनी फास्टिंग या गोष्टीला खूप महत्त्व दिलं आहे, त्याला नोबेल प्राईज देखील मिळाले आहेत. त्यामुळे तुम्ही जर का आत्तापर्यंत एकादशीचं व्रत केलं नसेल, सुरुवात केली नसेल, तर आषाढी एकादशीपासून तुम्ही तुमच्या एकादशीच्या व्रताची सुरुवात करा. त्याचे आपल्याला आध्यात्मिक फायदे आहेत, तसेच आपल्या आरोग्याशी निगडीत देखील फायदे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.